अभिनेते sachin pilgaonkar, अशोक सराफ आणि laxmikant berde या त्रिकुटाने अनेक उत्तम सिनेमे प्रेक्षकांना दिलेत. या तिघांचे सिनेमे आजही प्रेक्षक तितक्याच आवडीने पाहतात. तर आता sachin pilgaonkar यांनी laxmikant berde यांची एक भावूक आठवण सांगितली. एबीपी माझाच्या माझा कट्टाला दिलेल्या मुलाखतीत सचिन laxmikant berde यांच्याविषयी व्यक्त झालेत. लक्ष्या बडे दिलवाला आदमी होता. तो दिलदार होता. प्रायोगिक रंगभूमीमध्ये काही लोक कार्यरत होते. लक्ष्याचे अनेक मित्र या रंगभूमीवर कार्यरत होते, कारण तो सुद्धा तळागाळातून वर आलेला होता. लक्ष्य अनेकदा त्यांची नाटकं बघायला जायचा. नाटक संपल्यावर तो विचारायचा, किती पैसे कमी पडले? तेव्हा समोरचा म्हणायचा, चारशे कमी पडले. मग लक्ष्या पाचशेची नोट काढून द्यायचा. तो म्हणायचा की हे घे, चालू ठेव नाटक. पोरांनी नाटक बंद करता कामा नये, चालू ठेवलं पाहिजे, असं त्याचं म्हणणं होतं. आंब्याचा सीझन असेल तर लक्ष्या शूटिंगच्या सेटवर सर्वांना स्वतःच्या हाताने आंबे कापून वाटायचा. आंबे कापायला त्याला प्रचंड आवडायचं. खूप सुरेख आंबे कापायचा तो. सर्वांना फोडी वाटताना कधी कधी त्याला मिळायची नाही. या उदाहरणांवरून लक्षात येईल की तो काय माणूस होता. अशा प्रकारे sachin pilgaonkar यांनी लक्ष्याचं कौतुक केलंय. laxmikant berde यांचा कोणता चित्रपट तुम्हाला सर्वात जास्त आवडतो हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.